नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या 17 जुलैच्या एपिसोडमध्ये हा दुष्यंत जो आहे तो घरी येतो. कारण ह्या काकींनी आपल्या ह्या दुष्यंतला खोटं सांगितलेलं असतं की आईची तब्येत जी आहे ती बरी नाही आहे. तेवढ्यामध्ये दुष्यंत घरी येतो आणि आपल्या आईला बोलतो की आई, तू बरी आहेस का? तर इकडे आई बोलतात की अरे मी बरी आहे, मला काही झालं नाही. तेवढ्यामध्ये दुष्यंत लगेच काकीकडे जातो आणि काकीला बोलतो की काकी, ही मस्करी जी केली आहे ना ती मला अजिबात आवडली नाही आहे. असं पण हा दुष्यंत जो आहे तो आपल्या काकींना बोलतो. तर काकी लगेच बायजाबाईंना बोलतात की मी तुम्हाला शब्द दिला होता की काही जरी झालं तरी मी या दुष्यंतला घरी बोलावते आणि हा सामुदायिक विवाह सोहळ्याचा जो कार्यक्रम आहे त्यासाठी दुष्यंतला घरी बोलवायचं होतं म्हणून मी खोटं बोलले, असं काकी ह्या आपल्या दुष्यंतला सांगत असतात. तर दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी हा जो काही सामुदायिक विवाह सोहळा आहे हा कार्यक्रम सुरू झालेला असतो. आपली बायजाबाई तिथे प्रमुख पाहुणे असतात. तेवढ्यामध्ये समोर जे काही सामुदायिक जोडपी असतात ती तिथे येऊन उभी राहिलेली असतात. त्यानंतर इकडे बायजाबाई बोलतात की हळदीचा कार्यक्रम छान झाला ना, तर सर्व जी काही जोडपी आहे ती हो असं बोलतात. तेवढ्यामध्ये गावकरी या बायजाबाईंना बोलतात की तुम्ही खरोखर खूप पुण्याचं काम करता बरं का. तेवढ्यामध्ये इकडे आपली कृष्णा आणि ही भक्ती ह्या दोघी गाडीवरती बसून त्या गाडीवरती सरपण घेऊन त्या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या ठिकाणी येतात. जयकांतचं लक्ष लगेच भक्तीकडे आणि या कृष्णाकडे जातं. जयकांत लगेच या कृष्णाच्या जवळ जातो आणि बोलतो की अगं इथे हळद पण रेडी आहे, सर्व रेडी आहे, माझ्या नावाची उष्टी हळद लावशील का, असं जयकांत या कृष्णाला बोलत असतो. तेव्हा भक्ती त्याच्याकडे खूप रागाने बघत राहते. तेवढ्यामध्ये इकडे हा जयकांत लगेच बोलतो की मला अजून एक म्हणायचं तुला, अगं चालणार की नाही तुला माझी उष्टी हळद. तेवढ्यामध्ये कृष्णा त्याला बोलते की तुझी उष्टी हळद गेली चुलीत आणि तुझं हनीमून गेलं चुलीत, असं म्हणत ती ते गाडीवरती जे काही सरपण आहे ते समोर ठेवते आणि जयकांतला बोलते की जे काही सरपण हवं होतं ते दिलेलं आहे, याचे पैसे हप्त्यामध्ये कापून घे, असं कृष्णाही जयकांतला बोलते. त्यावर जयकांत लगेच कृष्णाकडे बघतो आणि बोलतो की अजून खूप पैसे बाकी आहेत. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की हिशोब तर कधी ना कधी होईल, परंतु तुझ्या मनामध्ये जे आहे ना ते कधीच पूर्ण होणार नाही, हे चांगलं डोक्यामध्ये ठेव. आणि ही आपली जी काही कृष्णा आहे ती भक्तीला बोलते की चल आपण सरपण पोच केलं, आपल्याला जायचं आहे. तेवढ्यामध्ये जयकांत ह्या कृष्णाला बोलतो की हा जयकांत तुमचा माज कसा उतरवतो हे चांगलंच बघा बरं का. आता ही कृष्णा आपली गाडी चालू करते आणि भक्ती जी आहे भक्ती आता तिच्याकडे बघत असते. समोर जो काही सामुदायिक विवाह सोहळा चालू असतो तेवढ्यामध्ये ह्या भक्तीचे मिस्टर तिथे असतात आणि हे ह्या जोडप्यामध्ये उभे असतात. भक्तीचं लक्ष तिकडे जातं आणि कृष्णाचंही जातं. कृष्णा लगेच या भक्तीच्या मिस्टरांना बघते आणि बोलते की हे तर दाजी आहेत, असंही कृष्णा आता भक्तीला बोलते. आणि इकडे भक्तीसुद्धा बघते तर ते खरोखर भक्तीचे मिस्टर असतात. तेवढ्यामध्ये ही कृष्णा या भक्तीला विचारते की ते बघ तिथे दाजी आहेत ना. तेवढ्यामध्ये इकडे हे जे काही सामुदायिक विवाह सोहळा असतो, हा भक्तीचा नवरा जो आहे तो एका मुलीशी लग्न करत असतो. आता ही कृष्णा या भक्तीला बोलते की अहो हे दाजी इथे काय करतात? भक्ती पळतच आतमध्ये जाते आणि तिच्या मिस्टरांना बोलते की अहो तुम्ही असं काय करता? मी तुमची बायको जिवंत असताना तुम्ही लग्न करायला निघालेत. अहो ह्या पापाचे भागीदार कशाला होता? अहो यांना लग्न करायला लावू नका, मी यांची बायको आहे, थांबवा हे लग्न. असं भक्ती ही समोर जेव्हा बोलत असते तेव्हा भक्तीला खूप अचानक चक्कर येऊ लागते आणि ती खाली पडते. तर आता कृष्णा लगेच पटकन तिच्याजवळ धावत पळत जाते आणि आपल्या भक्तीला बोलते की भक्ती तुला काय होतं बोल ना, अगं डोळे उघड पाणी आणते. असं म्हणत तिकडे भक्ती ही आता डोळे उघडते तर कृष्ण तिला पिण्यासाठी पाणी देते. तेवढ्यामध्ये जयकांत आता ह्या बायजाबाईंना बोलतो की यांचं तर लग्न झालेलं आहे. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा ही या भक्तीच्या नवऱ्याकडे बोट करते आणि बोलते की हा माणूस इथे काय करतो. तेवढ्यामध्ये ही जी काही मुलगी असते ती बोलते की आमचं लग्न होणार आहे उद्या आणि तुम्ही असं काय बोलता. तर कृष्णा बोलते की ह्या माणसाचं लग्न अगोदर झालेलं आहे, याचं लग्न नाही होऊ शकत. असं पण ही कृष्णा आता सर्व गावकऱ्यांसमोर बोलत असते. दुष्यंत आणि बायजाबाई दोघे या कृष्णाकडे बघतात. त्यानंतर कृष्णा बोलते की बायजाबाई मला तुम्हाला एक म्हणायचं आहे. अहो तुम्ही असे वागताल म्हणून वाटलं नव्हतं. एका माणसाचं जर लग्न झालेलं आहे तरी त्याचं दुसरं लग्न कसं करायला निघालात तुम्ही? 500 घरं जोडायला निघालात आणि एक घर तोडायला निघालात का? असं कृष्णा आता ह्या आपल्या बायजाबाईंना बोलत असते. तर दुष्यंत लगेच आपल्या कृष्णासमोर येतो आणि लगेच बोलतो की अक्कल आहे का बोलायची, माझी आई आहे ती. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा आता ह्या आपल्या दुष्यंतला बोलते की ए मुंगाट पाहुणं, आमचं दोघींचं बोलणं सुरू आहे, तुम्ही मध्ये कशाला बोलता? असं पण ही कृष्णा आता दुष्यंतला बोलते. आता काकी खाली बघत असतात, आढळराव समोर असतात आणि भक्ती तर खूप रडत असते आणि हा भक्तीचा नवरा आहे तो भक्तीकडे बघत असतो. दुष्यंत ह्या कृष्णाला बोलतो की काय बोलायचं ते माझ्याशी बोल, माझ्या आईशी नाही बोलायचं. तर इकडे कृष्णा आता ह्या दुष्यंतला बोलते की एकदा सांगितलेलं मराठी कळत नाहीस का, मध्ये मध्ये बोलायची काही गरज नाही, मी आणि बायजाबाई बोलते ना, असं कृष्णाही दुष्यंतला बोलते. त्यावेळेस इकडे कृष्णाला दुष्यंत लगेच बोलतो की तू ज्यांच्याशी उद्धट बोलते ना त्या माझ्या आई आहेत. असं जेव्हा दुष्यंत हा कृष्णाला बोलतो तर कृष्णाला खूप मोठा धक्का बसतो. भक्ती बघत असते. तर दुष्यंत ह्या आपल्या कृष्णाला बोलतो की तुझा मी सर्व आगाऊपणा खपून घेईल, परंतु माझ्या आईवर असे खोटे आरोप केलेले नाही सहन करणार मी, असं पण हा दुष्यंत ह्या आपल्या कृष्णाला बोलतो. तर कृष्णा लगेच आता दुष्यंतला बोलते की हे बघा बुंगाट पाहुणं, मी काय बोलते ते सर्व खरं बोलते आणि काय खोटं आणि काय खरं हे तर सर्वांसमोर लवकरच येणार आहे, असं पण आपली ही कृष्णा जी आहे ती या दुष्यंतला बोलते. दुसरीकडे ह्या आपल्या कृष्णाने आपल्या हातामध्ये कुंकवाचा करंडा घेतलेला असतो आणि ती या भक्तीच्या मिस्टरांना बोलते की हा जो काही कुंकूचा करंडा आहे ना, यामधील कुंकू आपल्या भक्तीच्या कपाळी तुम्ही लावा. तर आता हा भक्तीचा नवरा जो आहे तो खूप भडकतो आणि ते कुंकू जोरामध्ये फेकून देतो आणि हे सर्व बघून कृष्णाला खूप राग येतो. बायजाबाई पण बघत असतात. इकडे बायजाबाई बोलतात की पोरी, चूक झाली आमच्याकडून, तू अजिबात आरोप करू नकोस, हे मला नाही पटलं हे तुझं, असं पण इकडे बायजाबाई या कृष्णाला बोलतात. कृष्णा ही बायजाबाईंसमोर जाते आणि बोलते की ही माझी बहीण आहे भक्ती आणि हा आहे रमाकांत चौधरी, याच्याशी माझ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे आणि तुम्ही याचं लग्न लावायला निघालात. तर ही मुलगी खूप रडू लागते. दुसरी ती बोलते की माझं आयुष्य जे आहे ते बर्बाद झालं असतं, आता मी काय करू? तर बायजाबाई आता रमाकांत चौधरीसमोर जाते आणि त्याच्या एक सनकन जोरात कानाखाली ठेवून देते. काकी तर तोंडालाच हात लावतात आणि गावकरी जे आहे ते पण बघत असतात. तेवढ्यामध्ये बायजाबाई आता ह्या रमाकांत चौधरीला बोलतात की तुम्ही माझ्याशी हेराफेरी करता, ह्या रांगडे पाटलाच्या बाईशी, आत्ताची आत्ता इथून निघायचं नाही तर उभे उभे तुकडे करीन मी तुमचे, असं पण ही बायजाबाई जी आहे ती ह्या चौधरीला बोलत असते. भक्ती त्याच्याकडे खूप रागाने बघत राहते. त्यानंतर हा चौधरी जो आहे तो भक्तीकडे खूप रागाने बघतो आणि तेथून निघून जातो. दुष्यंत आता कृष्णाकडे बघतो. भक्तीला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर ह्या बाकीच्या ज्या मुलींचे लग्न असतात त्यासुद्धा आता बायजाबाईकडे बघतात. तर गावकरी बोलतात की बायजाबाई हे काय आहे, अहो गरिबाच्या मुलीचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करायला निघालात का काय, असं पण इकडे गावकरी ह्या बायजाबाईंना बोलतात. तर बाकीच्या मुली ज्या आहेत त्या बायजाबाईंना बोलतात की एक माणूस खोटा निघाला, आता बाकीच्या ह्या माणसांवर काय विश्वास ठेवायचा, असं पण ह्या मुली ज्या आहेत त्या बायजाबाईंना बोलतात. आणि सर्व जे काही लग्नाचं सामान असतात ते समोर ठेवतात आणि बोलतात की आम्हाला नाही लग्न करायचं. तर बायजाबाई ह्या मुलींची खूप समजूत काढत असते. ती बोलते की सर्व मुलं अशी नाही, ते एखादा खोटं बोलू शकतो, तुम्ही एवढी टोकाची भूमिका घेऊ नका, ऐका गं मुलींनो, असं बायजाबाई सर्व मुलींना म्हणत असतात. परंतु सर्व मुली तेथून ते सामान ठेवून निघून जातात. कृष्णा खाली बघत असते. आढळराव समोर हाताची गडी मारून उभे असतात. आता बायजाबाई कृष्णाकडे बघते, भक्तीसुद्धा खाली बघत असते. त्यावेळेस इकडे बायजाबाई जयकांतला आणि ह्या काकांना आवाज देतात आणि बोलतात की हा काय प्रकार आहे, तुम्ही मुलांची माहिती नीट घेतली नव्हती का? तेवढ्यामध्ये इकडे जयकांत लगेच बोलतो की काकी, आम्ही माहिती सर्व व्यवस्थित काढली होती. तर बायजाबाई बोलते की आज तुमच्यामुळे आज माझी मान सर्वांसमोर खाली गेली, कसे वागलेत बरं तुम्ही, असं पण इकडे बायजाबाई ही सर्वांसमोर बोलत असते. कुणाचा संसार मोडून मला माझं नाव मोठं करायचं नाही आहे, समाजसेवा ही आपल्या रक्तामध्ये आहे, डाग लागलेला मी खपवून घेणार नाही.
न्याय करणाऱ्या ह्या बायजाबाईंची धूळ आज मिळालेली आहे. तेवढ्यामध्ये गावकरी बोलतात की अहो, एक लग्न झालेले असताना सुद्धा 2-4 लग्न ही माणसं थाटतात. त्यावेळेस इकडे गावकरी पुन्हा कृष्णाला बोलतात की बायजाबाईंची यामध्ये काही चूक नाही आहे. खरा फसवणारा माणूस तो कसा फसवतो हे कुणास ठाऊक, असं पण गावकरी कृष्णाला बोलतात. तर कृष्णा त्या काकांना बोलते की काका, तुम्ही जे बोलतात ते मला पटतंय. ही बायजाबाईंना बोलते की हे बघा बायजाबाई, तुमच्या नावांचा डंका जो आहे तो पंचक्रोशीत आहे. तुमच्या नावावर तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही सर्वजण पुढे येतो का तर कार्यक्रमात भाग घेतो, परंतु हा जो काही कार्यक्रम झाला ह्या कार्यक्रमात जे काही चुकीचं झालं याच्यात तुमचं नाव पुढे येतं, हे नाही पटलं मला, असं कृष्णाही सर्वांसमोर बोलत असते. तुमची जी काही प्रतिष्ठा आहे, मान आहे, हा सर्व खूप मस्त आहे, परंतु न्यायाने तुम्ही जे काही वागताना अन्यायाला वाचा फोडणाऱ्या तुम्ही ज्या आहेत ना, ह्या वेळेस तुम्ही चुकल्या बरं का, असं जेव्हा कृष्णा आता ह्या बायजाबाईंना बोलते ना तेव्हा हा दुष्यंत जो आहे तो आपल्या कृष्णाकडे बघतो. तर आढळराव आता खाली बघत असतात आणि हसत असतात. जयकांतसुद्धा या काकांकडे बघतो. काका आणि काकी एकमेकींकडे बघतात. तर ही कृष्णा या बायजाबाईंसमोर हात जोडते आणि बोलते की बायजाबाई येतो आम्ही. कृष्णा ही भक्तीला बोलते की चल भक्ती, आणि भक्ती आणि कृष्णा लगेच तिथून जातात. दुष्यंत आता कृष्णाकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे जयकांत पण कृष्णाकडे बघतो. हा दुष्यंत लगेच आपल्या आईला बोलतो की आई, बघितलंच ना गावाकडची लोक कसे आहेत, अत्यंत गावंढळ उद्धट, चांगल्या माणसाची किंमत नाही ह्या लोकांना, जनावरासारखे विचार करतात ही खोटारडी लोकं, काय विचार करते आई तू यांचा, असं दुष्यंत सर्वांसमोर आपल्या आईला बोलत असतो. थांबू शकत आता इथे मला जायचं, आणि काकींना बोलतो की मला पुन्हा इथे बोलवायचं नाही, असं म्हणत आता दुष्यंत आपल्या आईच्या पायांचे आशीर्वाद घेतो आणि लगेच तिथून निघतो. बायजाबाईंना खूप वाईट वाटतं, बायजाबाई खूप नाराज होतात. त्यानंतर इकडे काका जे असतात ते आता ह्या बायजाबाईंकडे बघतात. बायजाबाई ही रूममध्ये जाते आणि डोक्याला हात लावून बसते. तिला सर्व कृष्णाचं बोलणं आठवू लागतं. तुम्ही जे काही 500 घरं जोडायला निघाला आहात त्यामुळे एक घर तोडायला निघाला आहात, हे सर्व कृष्णाचं बोलणं जे आहे ते बायजाबाईंना आठवू लागतं. तेवढ्यामध्ये इकडे ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंना बोललेली असते की तुम्ही ह्यावेळेस चुकल्यात, हे सुद्धा सर्व आता बायजाबाईंना आठवतं. आढळराव येतात. आढळराव लगेच या आपल्या बायजाबाईंना बोलतात की तुमच्यासाठी पाणी बोलावलंय, घ्या पाणी. तेवढ्यामध्ये बायजाबाई बोलते की मला नको पाणी. तर इकडे आढळराव बोलतात की नाही नाही, एवढ्या मोठ्या लोकांसमोर एवढा मोठा अपमान झाला, मग पाणी घ्या ना, असं पण इकडे हा आढळराव जो आहे तो आपल्या बायजाबाईंना बोलत असतो. बायजाबाई तो पाण्याचा तांब्या घेतात आणि आढळरावांच्या डोक्यावरती ओतून देतात. आता इकडे बायजाबाई खूप भडकलेली असते. बायजाबाई बोलते की मी काय बोलते ते डोक्यात घुसलं का? तर आढळराव ह्या बायजाबाईकडेच बघत राहतात.
त्यानंतर इकडे बायजाबाई बोलते की तुम्हाला नाही कळणार हे. त्यानंतर बायजाबाई लगेच आढळरावला बोलतात की हा जो काही तांब्या आहे ना तो तांब्या उचलायचा आणि निघायचं इथून, असं पण ही बायजाबाई जेव्हा आढळरावांना बोलते तेव्हा आढळराव आता हसू लागतात. आता बायजाबाईला खूप राग येतो. आढळराव तो तांब्या खाली वाकून घेतात आणि तो तांब्या उचलून त्यामध्ये जे काही थोडंसं पाणी असतं ते पितात. आता बायजाबाई त्यांच्याकडे बघत राहते. जयकांत आता इकडे या काकींकडे येतो. जयकांत या काकीला बोलतो की मी त्या कृष्णाला तिची जागा दाखवूनच देणार, बघा तुम्ही आता मी पण कसा आहे तो, असं जयकांत या काकींना बोलत असतो. तेवढ्यामध्ये आढळराव जवळ तिथे असतात. जयकांत लगेच बोलतो की बघा मी त्या कृष्णाचा निकाल लावतो की नाही कसा आता. तेवढ्यामध्ये ही बायजाबाई बोलते की जयकांत अरे इलेक्शन तोंडावर आलंय तेव्हा डोक्यावर आता बर्फाची लादी ठेव आणि शांत बस, असं पण इकडे बायजाबाई आता या जयकांतला बोलत असतात. दुसरीकडे आता हा जयकांत जो आहे तो बायजाबाईंना बोलतो की ठीक आहे तुम्ही म्हणता तसं. दुसरीकडे आपली कृष्णा आणि भक्ती या दोघी गाडीवरती बसून इकडे घरी येतात. कृष्णा ही भक्तीला बोलते की तू माझ्यापासून हे का लपवून ठेवलं, बोल पटकन. तेवढ्या आता भक्ती बोलते की लग्न करून मी सासरी नाही तर नरकात गेले होते, असं पण ही आपली जी काही भक्ती आहे ती ह्या आपल्या कृष्णाला बोलत असते. दाजी जो आहे ना तो तुझा दाजी नुसता अट्टल दारुडा आहे, मला दारू पिऊन खूप मारतो, काय करू मी तिथे राहून, मला नको नको झालं होतं, असं पण भक्ती ही आता कृष्णाला बोलत असते. तर कृष्णा आता या भक्तीला बोलते की तू हे का लपवून ठेवलं मग आमच्यापासून. तेव्हा भक्ती बोलते की मी आईला कॉल केला होता, तेव्हा आई मला बोलली की तुला हे जुळवून घ्यावं लागेल, बापाचं छप्पर जे आहे ते नाही आपल्यावर, त्यामुळे तुला आता ही मूठ झाकली 1.25 लाखाची असं वागावं लागेल, असं आई मला बोलली होती, असं भक्ती कृष्णाला सांगू लागते. कृष्णा लगेच बोलते की अगं मी तुझी बहीण आहे जिवंत ना, तू मला सांगायचं ना, माझं आणि तुझं कुठलंच नातं नाही का, असं पण ही कृष्णा आता या भक्तीला बोलते. ह्या जयकांतने ह्या बायजाबाईंना शब्द दिलेला असतो की मी काही जरी झालं तरी पण त्या कृष्णाच्या घरी जाणार आणि तिला धडा शिकवणार. आणि हा जयकांत आता खूप माणसं घेऊन इकडे ह्या कृष्णाच्या घरी येतो आणि त्यांच्या घरामधील जेवढं काही सामान आहे ते फेकून देऊ लागतो. तेवढ्यात तिथे बायजाबाई येतात आणि बायजाबाई आता ह्या जयकांतला बोलतात की कशाला असं करतोस. तेव्हा जयकांत जेव्हा सर्व सामान फेकत असतो तेव्हा कृष्णा ही खूप भडकते आणि त्याला काठीने मारू लागते आणि ती काठी नेमकं बायजाबाईंना लागते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.